नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धाराशिव जिल्ह्याबद्दलची माहिती या व्हिडिओत बघणार आहे. धाराशिव जिल्ह्या, ज्याचं जुनं नाव उस्मानाबाद जिल्हा असं आहे, या धारापूर जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे ते सात हजार पाचशे एकोणसत्तर चौरस किलोमीटर इतकं आहे. धाराशिव जिल्ह्याचा अक्षवृत्तीय विस्तार हा सतरा पॉईंट पस्तीस ते अठरा पॉईंट चाळीस उत्तर अक्षवृत्त, तर रेखावृत्तीय विस्तार हा पंच्याहत्तर पॉईंट सोळा ते शहात्तर पॉईंट चाळीस पूर्व रेखावृत्त या दरम्यान आहे. धाराशिव जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत, जे पुढीलप्रमाणे: धाराशिव, भूम, कळंब, लोहारा, परांडा, तुळजापूर, उमरगा आणि बार्शी. धाराशिव जिल्ह्यामध्ये चार विधानसभा क्षेत्र येतात: धाराशिव, परांडा, तुळजापूर आणि उमरगा. तर लोकसभा क्षेत्र एक आहे स्वतः धाराशिव लोकसभा क्षेत्र. धाराशिव जिल्ह्यात वनांचं जे प्रमाण आहे ते एकसष्ट चौरस किलोमीटर इतकं आहे, जे जिल्ह्याच्या शून्य पॉईंट आठ टक्के इतकं आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या शून्य पॉईंट शून्य एक टक्क्याच्या जवळपास वनांचं क्षेत्र येते. धाराशिव जिल्ह्यात पर्जन्य प्रमाण जे आहे ते सातशे तीस मिलीमीटर इतकं आहे. धाराशिव जिल्ह्याच्या पूर्वेकडे मुख्यतः लातूर जिल्हा, ईशान्येकडे बीड जिल्हा, उत्तरेला नगर जिल्हा, पश्चिमेला सोलापूर जिल्हा, तर दक्षिणेला कर्नाटक राज्याची सीमा लागून आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रमुख ज्या टेकड्या आहेत त्या आहेत बालाघाट टेकड्या आणि देवबेट टेकड्या. धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख ज्या लेण्या आहेत त्या आहेत धाराशिव, तेर आणि तुळजापूरच्या लेण्या. धाराशिव जिल्ह्यात अभयारण्य एकमेव जे आहे ते आहे येडशी रामलिंगम घाट. धाराशिव जिल्ह्यात प्रमुख किल्ले जर बघितले तर परांडा आणि नळदुर्ग किल्ला आढळतो. या नळदुर्ग किल्ल्यावर नरमादी धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. धाराशिव जिल्ह्यात प्रमुख तलाव बोरी आणि बाणगंगा तलाव पाहायला मिळतो. प्रमुख धरणे जर बघितले तर खासापूर धरण जे चांदणी नदीवर आहे आणि निम्न तेरणा प्रकल्प ही प्रमुख धरणे धाराशिव जिल्ह्यात पाहायला मिळतात. धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख नद्या ज्यामध्ये सीना, तेरणा, मांजरा, बोरी, भोगावती, बेनीथेरा, हरणी, चांदणी आणि खैरी नदी आहे. या नद्यांमध्ये तेरणा नदी ही सर्वात लांब नदी धाराशिव जिल्ह्यातील आहे. दोन हजार अकराची जर जनगणना बघितली तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार धाराशिव जिल्ह्याची लोकसंख्या सोळा लाख सत्तावन्न हजार पाचशे शहात्तर इतकी आहे. नागरी लोकसंख्येचं प्रमाण सोळा पॉईंट शहाण्णव टक्के आहे.
धाराशिव जिल्ह्याची साक्षरता दोन हजार अकरानुसार शहात्तर पॉईंट तेहतीस टक्के इतकी आहे आणि घनता जर बघितली तर ती दोनशे वीस इतकी आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार धाराशिव जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर नऊशे वीस इतका आहे, म्हणजे हजार पुरुषांमागे नऊशे वीस असं स्त्रियांचं प्रमाण धाराशिव जिल्ह्यात बघायला मिळते. उस्मानाबाद जिल्ह्यातील प्रमुख स्थळे ज्यामध्ये तेर येथे गोरा कुंभारांचं गाव आहे. इथे बौद्धकालीन स्तूप आपल्याला पाहायला मिळतो. याशिवाय पुरातन वस्तू संग्रहालय तेरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तुळजापूर जे तुळजाभवानी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. धाराशिव उस्मानाबाद हे जुनं नाव होतं. धाराशिवमध्ये आपल्याला कोरीव लेणी पाहायला मिळते. शमशुद्दीन गाझी दर्गा आणि हातलाई देवी मंदिर हे प्रसिद्ध स्थळे आपल्याला धाराशिवमध्ये बघायला मिळतात. ढोकी येथे गोरा कुंभारांची समाधी आहे. पापनाश येथे सीतेची न्हाणी हे प्रस एक ठिकाण आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख मंदिरे ज्यामध्ये जैन मंदिर कुंभलगिरी येथे आहे, आलयप्रभू मंदिर भूम येथे आहे, हंसराज स्वामी मठ परांडा येथे आहे, सिद्धेश्वर मंदिर कसगी येथे आहे, भैरवनाथ मंदिर सोनारी येथे आहे, महादेव मंदिर उमरगा येथे आहे आणि हेंबाडपंथी महादेव मंदिर माणकेश्वर येथे आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय खंडोबा मंदिर अणदूर येथे आणि दत्त मंदिर रुईभर येथे आहे. यासाठी धाराशिव जिल्हा हा प्रामुख्याने उस्मानाबाद शेळीसाठी प्रसिद्ध आहे. सदर माहिती धाराशिव जिल्ह्याची आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.